मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लग्नाच्या गोष्टीवर चर्चा करत असताना आपण सातत्यानं इकडच्या तिकडच्या गोष्टीवर चर्चा करत असतो, आलतू फालतू गोष्टीवर चर्चा करत असतो. आलतू फालतू याच्यासाठी की समाजानं ज्या गोष्टी धार्मिकतेच्या नावाखाली, सामाजिक मूल्याच्या नावाखाली, नैतिकतेच्या नावाखाली स्वीकारलेल्या आहेत, तर त्या गोष्टींच्या विरोधात बोलणं हे कुठेतरी संयुक्तिक ठरणार नाही. मग बऱ्याचदा लोक असे म्हणत असतात की मग ही माणसं जी आहेत तर ही दीडदमडीची माणसं धर्मविरोधी आहेत, समाजविरोधी आहेत, अशा गोष्टी घडत असतात. मग आता त्या गोष्टी चुकीच्या आहेत की बरोबर आहेत हे तुम्ही ठरवलं पाहिजे, कारण त्याच्यावर बोलण्याचा आम्हाला अधिकार नाही. दहा व अकरा वर्षाच्या आधी आम्ही एक लेख लिहिला होता की बा पोटात नाही दारू तर फेर कसा दारू, की या डीजेच्या माध्यमातून जी काही लग्नाच्या माध्यमातून जशी थंडी हिवाळ्याच्या दिवसामध्ये सुरुवातीला दसऱ्याला वेशीपर्यंत येते आणि नंतर दिवाळीला ती उंबरा गाठत असते, तशी ती दारू यायची सुरुवात होती गावखेड्यामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून, लग्नाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या इव्हेंट किंवा कार्यक्रमाच्या माध्यमातून. आता ते धार्मिकच कार्यक्रम असतात असं म्हणणार नाही आपण त्याला, परंतु मग ती शिरली आणि त्याच्यामुळे मग त्याचे जे काही प्रतिकूल परिणाम आहेत तर ते तुमच्या आमच्या समोर आता मोठ्या प्रकर्षाने येत आहेत की तुमच्या आमच्या पोरांची लग्न जुळत नाहीत, पोरींची लग्न जुळत नाहीत, पोरं पोरी पळून चालले, तर अनेक प्रकारची अनागोंदी समाजामध्ये वाढलेली आहे. त्यातलाच एक प्रकार, एक सत्य घटना आहे की लग्न ठरलं. आता अलीकडच्या काळामध्ये लग्नामध्ये काही गोष्टी कॉमन आणि कंपल्सरी झालेल्या आहेत की ज्याला आपण मॅन्डेटरी म्हणू सोप्या भाषेमध्ये, की त्या गोष्टी अत्यावश्यकतेच्या नावाखाली रुजलेल्या आहेत. की जसं आपण लग्नामध्ये वेगवेगळे पारंपरिक विधी असतात, धार्मिक विधी असतात, तसे अलीकडच्या काळामध्ये काही विधी हे आपण जाणीवपूर्वक रुजवले आहेत. जसं आता उदाहरणार्थ हळदीचा धिंगाणा असेल, प्री वेडिंग शूटिंग असेल, चार पाच वर्षाच्या आधी काही समाज धुरीण, ज्याला समाजातील जी काही करती लोक आहेत किंवा चांगली लोक ज्याला आपण म्हणू, तर ती लोक याच्या विरोधात ओरडत होती, सांगत होती की हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे आणि ही गोष्ट चुकीची आहे. मात्र त्याच्याकडे कोणा लक्ष दिलं नाही. आता ते कंपल्सरी झालेलं आहे की लग्न म्हटलं की प्री वेडिंग शूटिंग आलीच. मग त्याच्यात तोंडात तोंड घाला, मुके घ्या, मांडीवर घेऊन मुके घ्या, काही करा, त्याला आता कुठलंही सामाजिक मर्यादेचं, सामाजिक सभ्यतेचं भान मर्यादा राहिलेल्या नाही. हा सगळा धिंगाणा सुरू झालेला आहे. त्यातच आता मेकअप मेकअपसाठी कंत्राटी लोक आणले जातात. मग त्याच्यासाठी सात हजार, अकरा हजार, एकवीस हजार अशी फी दिली जाते. लग्नाच्या ठिकाणी बऱ्याच वेळा म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लग्न कार्यामध्ये ते गाणे म्हणणारे ऑर्केस्ट्रा पण असतात, ते पण आता कंपल्सरी झालेलं आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं वावर विकायचं काम पडलं तरी चालते. बऱ्याच जणांनी वावरं घातलेली येतं, तर त्याला बरेच जण तुम्ही आम्ही सुद्धा अपवाद नसणार, ही गोष्ट काही वेगळं सांगायची गरज नाही.
आणि त्याच्यात आता दुसरं एक नवीन आता एक सुरुवात झालेली आहे, नेमकीच त्याला असं म्हणायला हरकत नाही की तुमच्या आमच्या ज्या काही वराडणी असतात किंवा स्त्रिया असतात, लग्नात हजेरी लावणारे आपले नातेवाईक असतात किंवा मित्रातले असतात, तर त्यांना साडी नेसवणारे आता भाडोत्री आणले जाऊ लागले आहेत की साडी कशी नेसावी. म्हणजे घरामध्ये कुटुंबामध्ये आपण साडी नेसतच नाही, आता लग्नामध्ये हे बहादर आपल्याला ती साडी नेसून देणार. त्याच्यामध्ये गंमत अशी झाली की आपण एकीकडे आपण आपल्याला स्वतःला खानदानी म्हणतोय आणि कोणीतरी अनोळखी माणूस तो कुठल्या जातीचा आहे आपल्याला माहित नसतं. इकडं आपण जातीपातीचे वर्णगोत्राचे पथ्य पाळतो, गुण जुळवतो आणि तिथं म्हणजे एखाद्या आपल्या ह्याच्यात जसं आपण आता मराठ्यामध्येच जाती ज्या ठरवलेल्या आहेत, पाटील, देशमुख, आकरमाशी, बारमाशी, घाटाखालचे, घाटावरचे, शेंद्रे, हेंद्रे, दखणे, उजवे, असे जे काही जातीचे प्रकार चाल पाळलेले आहेत, तर देशमुखाचं पाटलाचं जुळत नाही, दखण्याचं उजव्याचं जुळत नाही, आकरमाशी असला तर तो बारमाशाच्या घरी देत नाही, घाटाखालचा घाटावर देत नाही, शेंद्रा हेंद्र्याच्या इथं देत नाही. हे असे सगळे प्रकार आपण आणलेले आहेत. आपण स्वतःला हलकं भारी समजतो, बाकी आहेत आपण सगळे माणसंच, परंतु ते आपण कुठंतरी त्याचं एक अंधानुकरण चालू ठेवलेलं आहे अजूनही विज्ञान युगात, की आपण ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाच्या जोरावर आपण चंद्रावर पोहोचलो आणि हे सगळं पोहोचलेलं असताना ह्या संकुचित वृत्ती आपण अजून सोडायला तयार नाही. आणि त्याचा आता भर म्हणून की साड्या नेसवणारे कोणीतरी आपण भाडोत्री आणतो आणि मग ते आणल्याच्या नंतर मग ते काय करतात की तुमच्या त्या साडीच्या मिऱ्या घालायला सुरुवात करतात. बंद खोली असते, कारण तिथं तुम्ही आम्ही त्यांच्या नात्याचे असूनही इकडे बायाच्या मदत काय करायला म्हणून तुम्हाला आम्हाला घालून पाडून बोलणारे असतात की चुकून जर एखाद्या बायाच्या खोलीत त्या मंगल कार्यालयात आपण प्रवेश केला तर एवढं समजत नाही का, अक्कल नाही का, तो अमक्या गावचा पाहुणा धसं धसं आतच चालला, इथं बाया बसेल त्याला दिसत नाहीत का, असं बोंबलतो आपण. मात्र तो काय करतो, तुमच्या आमच्या स्त्रियांना मग साड्या नेसवतो, मग इथे पिन लावतो, इथे पिन लावतो, पोटाला लावतो, छातीला पिन लावतो, त्याच्या मिऱ्याच्या घड्या पाडतो आणि मग त्याच्यामध्ये मानवी जी काही नाती आहेत तर त्याच्यामध्ये मानवी नात्यामध्ये एक नातं स्पर्शाचं नातं असतं, संवेदनेचं नातं असतं. ही गोष्ट आपण कुठेतरी विसरून जातोय की स्पर्शामध्ये ताकद असते, स्पर्शामध्ये संस्कार असते. की जर आपल्याला एखादं लहान बाळ असेल, ते रडत असेल आणि अचानक त्याला त्याची आई जर दिसत असेल शेतातून आलेली आणि ती आई जर त्याला जवळ घेत असेल तर आईच्या स्पर्शामध्ये एक प्रचंड ताकद असते की त्या मुलामध्ये सुरक्षिततेची भावना येते की त्याला आता वाटतं की आपण आपल्या आईच्या कुशीत गेलो आणि ते मूल अचानकपणे एकाएकी रडायचं थांबतं. ही ताकद त्या स्पर्शामध्ये असते.
जर सारख्या वयामधील स्त्री आणि पुरुष असतील तर त्यांच्यामध्ये भिन्न लिंगी आकर्षण असतं, ही गोष्ट विसरून चालणार नाही. भिन्न लिंगी आकर्षणामध्ये काय होतं की ज्या वेळेस बसमध्ये आपण एखादी अनोळखी स्त्री जर आपल्या शेजारी बसली तर आपण तिला जाणीवपूर्वक स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो. की स्पर्शामुळे काय होतं की तुमच्या ज्या काही मांसपेशीच्या आतून दुसऱ्या काही पेशी असतात तर त्या पेशी एकदम झोपी गेलेल्या असतात, निर्जीव असतात आणि त्या एकदम जाग्या होतात. आणि त्या जाग्या झाल्याच्या नंतर पहिल्यांदा तुमच्या मेंदूकडे ते संदेश पाठवतात की अमक्या अमक्या व्यक्तीचा तुम्हाला स्पर्श होतोय. मग तो स्पर्श स्वीकारायचा का नाही स्वीकारायचा हे तुमच्या संस्कारावर अवलंबून असतं. मग तुमच्या मनावर कसे संस्कार झालेले आहेत, तुम्ही आत्मनियंत्रण कशा पद्धतीनं करता याच्यावर त्या गोष्टी डिपेंड असतात, अवलंबून असतात. मग मला जर एखाद्या स्त्रीचा स्पर्श होत असेल आणि तिथं माझा मेंदू जर मनाकडे तो प्रस्ताव पाठवत असेल आणि माझं मन जर म्हणत असेल की त्या स्त्रीकडे मी अभिलाषेच्या दृष्टीनं जर पाहत असेल तर तिच्याविषयी माझ्या मनामध्ये विषय वासना जागृत करणाऱ्या भावना तयार होतील, ही गोष्ट नाकारून चालणार नाही. मग ज्या वेळेस त्या स्त्रीचा आणि पुरुषाचा एकमेकांना स्पर्श होतो, स्पर्श झाल्याच्या नंतर त्या स्पर्श झाल्याच्या नंतर त्या स्त्रीच्या पेशी जिवंत झाल्या, जाग्या झाल्या, त्यांचा मेंदूकडे संदेश गेला आणि मेंदूनं डायरेक्ट तो प्रस्ताव मनाकडे पाठवला आणि मग मनानं ठरवलं की अरे नाही, मला आता याच्या स्पर्शाची गरज आहे, यानं मला करकचून मिठी मारली पाहिजे, यानं मला त्याच्या बाहुपाशात घेतलं पाहिजे. आणि जोपर्यंत तो आवेग शांत होत नाही, तो भावनेचा आवेग असतो, अनावर असतो, तर त्याच्यामध्ये जोपर्यंत त्या स्त्रीचं किंवा पुरुषाचं स्खलन होत नाही, ज्याला आपण शास्त्रीय भाषेमध्ये स्खलन म्हणतो, तर तोपर्यंत त्याचं मन हे अस्थिर असतं, गोंधळलेलं असतं. ही गोष्ट आपण प्रत्येकानं ध्यानात घेतली पाहिजे, कारण हे शास्त्रीय दृष्ट्या, वैज्ञानिक दृष्ट्या हे एक घडणारी एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये काही कोणाचं हे असायचं कारण नाही. आणि मग ही साडी नेसवत असताना एका ठिकाणी अचानक त्या मिऱ्या पोटातून खाली कोसळत असताना, खांद्याला पिन लावत असताना त्याचा वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्या शरीराचा त्या स्त्रीच्या शरीराला स्पर्श होत होता आणि त्यातच त्या स्त्रीच्या भावना अनावर झाल्या आणि अचानकपणे त्याने त्या स्त्रीने मग तिथे बाकीच्या स्त्रियांना सगळ्यांना बाहेर जाऊ दिलं आणि नंतर मग मला याच्याकडून साडी नंतर नेसून घ्यायची असं ठरवलं आणि ती साडी नेसून घेत असताना तिच्या भावना अनावर झाल्या. त्याच्या ध्यानीमनी नसताना त्या स्त्रीनं त्याला मिठी मारली. मिठी मारल्याच्या नंतर दोघांच्याही भावनेचा आवेग हा उद्दीपित झाला, प्रज्वलित झाला. जसं विस्तवाजवळ तूप किंवा तुपाची बरणी नेली तर ते पगळणं स्वाभाविक असतं, नॅचरल असतं, नैसर्गिक असतं, तशी ही गोष्ट घडते. आणि मग ह्या गोष्टीतून जो काही पुढे अनुचित प्रकार घडत असेल तर मग तो अनुचित प्रकार इथं चर्चा केलीच पाहिजे असं नाही. तर ह्या अशा गोष्टी समाजामध्ये घडत आहेत. अशा घडत असताना आपण कुठपर्यंत भाडोत्री लोक आणायचे किंवा दुसऱ्याकडून आपल्याला काय काय करून घ्यायचं हे आपलं आपल्याला ठरवता आलं पाहिजे. प्री वेडिंग शूटिंगचा जो काही आपण उन्माद सुरू केला, धिंगाणा सुरू केला, तर तो आता पुरे झाला. बऱ्याच वेळा मेसेज येतात की नाशिकच्या मंडळानं, जैन मंडळानं अमका ठराव घेतला, अमक्या मंडळानं ठराव घेतला, मराठा मंडळानं तसा ठराव घेतला आणि त्याची अंमलबजावणी कोण करणार? ही अंमलबजावणी करत असताना आम्ही ज्यावेळेस आमच्या मुलीच्या लग्नाचा घाट घातला तर त्यावेळेस ह्या गोष्टी नाकारत असताना याचा काय त्रास झाला हे आमचा आम्हाला माहित आहे. आमचीच लोक आम्हाला त्रास देणारी होती की ज्यावेळेस आम्ही म्हणत होतो की लग्नात डीजे वाजणार नाही आणि मारुतीचं दर्शन घ्यायचं असेल तर तिथे श्रद्धेनं ते दर्शन घेतलं जाईल, डीजे आणि दारू त्याच्यात मधात येणार नाही. ह्या गोष्टी नाकारत असताना समाज धुरीणांना या गोष्टीचा प्रचंड त्रास होतो. बाकी आपल्याला काय स्वीकारायचं काय नाकारायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र दासू वैद्यची कविता या ठिकाणी आठवते की हल्ली आपण संस्कृती सांगत असतो, परंपरा मांडत असतो आणि त्यातून पायंडे निर्माण करत असतो. मग हल्ली संस्कृती हरवली की आपल्याला मजा येते आणि मग तिला खोदकाम करून शोधता येते. खोदकाम केल्याच्या नंतर तिला हवा तसा आकार देता येतो, हवा तसा रंग देता येतो आणि मग त्यातून आपण काय विकृती निर्माण करतो याचं कुणालाच भान नाही. ह्या गोष्टी आपण सत्यतेच्या कसोटीवर स्वीकारल्या पाहिजे की हे येडे चाळे कुठंतरी बंद केले पाहिजे. धार्मिकतेचा जो काही आपण बाजार मांडलेला आहे तर तो धार्मिकतेचा बाजार आपण कुठंतरी बंद केला पाहिजे. देवाला मानणं ही पूर्णपणे अंधश्रद्धा आहे असं आम्ही ठामपणे सांगतो आणि आमच्यासोबत कोणीही चर्चेला बसावं ते आम्ही सिद्धही करून दाखवतो की देवाला मानणं ही अंधश्रद्धा असू शकते, देवाला समजून घेणं ही खरी श्रद्धा आहे. धार्मिकतेचा बाजार भरवणं किंवा प्रदर्शन मांडणं ही कुठलीही देवावरची श्रद्धा असू शकत नाही. संतांनी जे आम्हाला देवत्व शिकवलेलं आहे, जे देवत्व सांगितलेलं आहे, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देव पूजा विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल, सखा विठ्ठल, सर्वाठाई विठ्ठल, चराचरात विठ्ठल, शिव हे तत्व आहे, ते विरक्त आहे आणि ते चराचरात व्यापलेलं आहे, ते मंदिरात बंदिस्त नाही. श्रीकृष्णानं आम्हाला देवत्व शिकवलेलं आहे की श्रीकृष्णानं इंद्रपद नाकारलेलं आहे, इंद्राच्या यज्ञामध्ये दैव देवत्व शोधलं नाही, तर तुम्हाला आम्हाला आकाशाकडे पाहायला शिकवलं नाही, तर भूमीकडे पाहून भूमीची पूजा करायला तुम्हाला आम्हाला श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे. गोवर्धन पूजा घालून गोपालन करायला सांगितलेलं आहे, शेती मातीचे नातं बांधायला सांगितलेलं आहे, निसर्गाचं स्वामित्व तुम्हाला आम्हाला मान्य करायला शिकवलं आहे. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणून गेले की वृक्षवेली आम्हा सोयरी वनचरे, म्हणजे वृक्ष आणि वेलीमध्ये सोयरपण सांगणारे तुकाराम महाराज चारशे वर्षापूर्वी खरे संत होऊन गेले. संतांच्या विचाराचं अनुकरण करण्यामध्ये खरा देव आहे, रंजल्या गांजल्यामध्ये देव शोधण्यामध्ये खरा देव आहे. हा देव तुम्ही शोधला पाहिजे. देवळामध्ये जाऊन जर तुम्ही अहंकार मिरवत असाल तर तो देव कधीच प्रसन्न होणार नाही. देवत्वाच्या नावाखाली जर तुम्ही मोठमोठाले सप्ते उभे करत असाल, लोकांना वर्गण्यासाठी वरी घालत असाल, तर देणारे आणि घेणारे दोघेही सारखेच दोषी ठरतात असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.